नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज आपण बघणार आहोत एक वेगळा टॉपिक. सेकंड टॉपिक आहे, न्यू टॉपिकची स्टार्ट आहे, शिक्षणाची संकल्पना आणि शिक्षणाचे प्रकार. चला तर सुरू करूया शिक्षणाची संकल्पना आणि प्रकार.
नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आपण जे महत्त्वाचे टॉपिक होते ते पाहिलेले आहेत आणि आज बघणार आहोत न्यू टॉपिक, शिक्षणाची संकल्पना, अभ्यासक्रम आणि व अभि अध्यापन अभियोग्यता. ओके, हा न्यू टॉपिक आहे बालमानसशास्त्राचा. तर यामध्ये शिक्षणाच्या संकल्पना, शिक्षणाचे प्रकार. मी आत्ता सांगते, या टॉपिकवरती आपल्याला क्वेश्चन्स हे उपयोजनात्मक विचारल्या जातात, थिअरी बेस्ड नसतात, उपयोजनात्मक विचारल्या जातात. ओके, तर ह्या टॉपिकची तुम्हाला थिअरी मी पुरवत आहे, क्वेश्चन्सही मी पुढच्या सिरीजमध्ये पुरवेल, पण सध्या आपण आता थिअरी बघूयात. चला सेकंड टॉपिक शिक्षणाची संकल्पना बघूया, शिक्षणाच्या व्याख्या बघूयात. एज्युकेशन हा लॅटिन शब्द लॅटिन भाषेतील दोन शब्दांपासून बनला आहे. एज्युकेअर, एज्युकेअर म्हणजे टू लीड आउट म्हणजे बाहेर काढणे, क्षमतांचा विकास. ओके, त्याचाच अर्थ होतो to bring up, to train म्हणजे वाढवणे व प्रशिक्षण देणे. बघा शिक्षणाच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत ना. महात्मा गांधी काय म्हणतात? शरीर, मन व आत्मा याचा उत्कृष्ट विकास म्हणजे शिक्षण होय. प्लेटो काय म्हणतात? मनुष्याचे शरीर व आत्मा यांना त्यांच्या नैसर्गिक पात्रतेप्रमाणे पूर्णत्वास नेणे म्हणजे शिक्षण होय. जॉन डुई हे म्हणतात शिक्षण म्हणजे समस्या सोडवण्याची क्षमता होय. व्हाईट ट्रेड म्हणतात ज्ञानाचा उपयोग करून घेण्याची कौशल्य संपादन करणे म्हणजे शिक्षण होय. स्वामी विवेकानंद म्हणतात सुप्तावस्थेत आपले आले असलेल्या दैवी पूर्णत्वाचे प्रगटीकरण म्हणजे शिक्षण होय. आता शिक्षणाचे प्रकार बघा. माणूस जन्मापासून ते मृत्यूपर्यंत काही ना काही शिकत असतो, आयुष्यभर तो शिक्षण घेत असतो, तर त्याचे वेगवेगळे प्रकार पडतात. बघा शिक्षणाचे प्रकार, एक असं औपचारिक शिक्षण, अनौपचारिक शिक्षण आणि सहज शिक्षण हे तीन शिक्षणाचे प्रकार आहेत. तर औपचारिक शिक्षण म्हणजे काय? समाजमान्य व शासनमान्य संस्थांकडून जे मधून जे विधिवत व संरचित शिक्षण घेतले जाते त्यास औपचारिक शिक्षण म्हणतात. म्हणजे आपण जे स्कूलमध्ये ॲडमिशन घेतो, स्कूलमध्ये जातो, स्कूलमध्ये जाऊन आपलं एज्युकेशन टोटल कंप्लीट करतो, त्याला म्हणायचं औपचारिक. म्हणजे शाळेमध्ये जाऊन आपले शाळेतल्या शिक्षकांकडून शिक्षण घेणे, नंतर डिग्री घेणे, ह्या गोष्टी ज्या होतात का संस्थांकडून संस्थांमधून आपण जे विधिवत शिक्षण घेतलं जातं त्याला म्हणतात औपचारिक शिक्षण.
त्याप्रमाणे औपचारिक शिक्षण हे योजनाबद्ध व हेतुपुरस्पर हेतुपुरस्पर दिले जाते असे म्हणता येईल. औपचारिक शिक्षणात चाकोरी असते, त्यात शिक्षक व विद्यार्थी यांच्या भूमिका ठरलेल्या असतात. म्हणजे ह्या शिक्षणात काय असते, चाकोरी असते, म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांच्याही भूमिका ठरवलेल्या असतात. शिक्षक हा शिकवणारा अध्यापक असतो आणि विद्यार्थी हा लर्नर असतो, अध्ययनार्थी असतो विद्यार्थी म्हणजे. ओके. नियोजित अभ्यासक्रमानुसार अध्ययन अध्यापन चालत असते. विद्यापीठे, महाविद्यालय, शाळा हे औपचारिक शिक्षणाचे केंद्र आहे. ओके. आता बघा अनौपचारिक शिक्षण, ज्या शिक्षणाला वयाची काळाची अट नसून विद्यार्थ्याला त्यांच्या गरजेप्रमाणे शिकता येते त्यास अनौपचारिक शिक्षण म्हणतात. अनौपचारिक शिक्षणाप्रमाणे येथे चाकोरी बंधने नसून विद्यार्थ्याला शिकण्याचे पूर्णतः स्वातंत्र्य असते. ज्यांना ज्यांना औपचारिक शिक्षण घेणे शक्य नाही त्यांना अनौपचारिक शिक्षणाद्वारे शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे शक्य होते. क्रीडा केंद्रे, बालवाडी, आरोग्य केंद्रे, व्याख्याने, माध्यमे, मुक्त विद्यापीठे, पारंपरिक विद्यापीठांच्या बाह्यस्थ परीक्षा या सर्वांचा अनौपचारिक शिक्षणात समावेश होतो. बघा, काही परिस्थितीनुसार किंवा गरजेनुसार आपल्याला शिकता येत नाही, औपचारिक शिक्षण घेता येत नाही, रेग्युलर स्कूल करता येत नाही, त्यामुळे आपल्याला किंवा कधी कधी प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन शिक्षण घ्यावे लागते किंवा मग विद्यार्थ्याला पूर्णतः स्वातंत्र्य असते की त्याला त्याच्या आवडीनुसार त्याच्या करिअरमध्ये, त्याच्या क्रीडा क्षेत्रात त्याला करिअर करायचं असेल. जसं की सचिन तेंडुलकर यांनी बारावीपर्यंत शिक्षण घेतलं, त्यानंतर त्यांना क्रिकेटमध्ये पूर्ण करिअर करायचं होतं तर त्यांनी क्रिकेटमध्ये केलं. तसंच अशा जे व्यक्ती आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनौपचारिक शिक्षण मदत करतात. जे जे काही यशवंतराव विद्यापीठ, मुक्त विद्यापीठे असते, हे सगळे या अनौपचारिक शिक्षण केंद्रात समावेश होतो, शिक्षणात समावेश होतो, अनौपचारिक शिक्षणात समावेश होतो याचा. बघा, सहज शिक्षण म्हणजे काय? जे पी नाईक यांच्या मते स्वभावा जगण्याच्या स्वभावात जगण्याच्या स्वाभाविक प्रक्रियेमध्ये जे शिक्षण मिळते त्याला सहज शिक्षण म्हणतात. म्हणजे आपण जे शिकतो रोजच्या रेग्युलरच्या रुटीनमध्ये त्याला सहज शिक्षण म्हणतात. की एखादा लहान बालक आहे, तो त्याच्या जस्ट तो आता वाढीला लागलाय, तर तो बालक काय करतो, आपल्या आईला बघतो, वडिलाला बघतो, त्यांच्या रोजच्या भाषा शिकतो, हळूहळू हळूहळू त्याचे शब्द शिकतो तो, तर तो काय झालं, सहज शिक्षण झालं या प्रक्रियेमध्ये येते. बघा, बालकाच्या सहज शिक्षणाची सुरुवात कुटुंबापासून होते. सहज शिक्षण स्वाभाविक व प्रत्यक्ष अनुभवातून मिळते. शिक्षणाची इच्छा ठेवली की शाळेबाहेरील जीवनामध्ये असलेल्या समाजातून अनेक बाबी सहजरित्या शिकता येईल. सहज शिक्षणामुळे बालक कुटुंबात भाषा, मूल्य व समाजातून रूढी, प्रथा व सांस्कृतिक परंपरा आदी शिकते. म्हणजे आपण आपल्या कुटुंबाकडून पहिल्यांदा तर शिकतोच, पण आपण ज्या समाजात राहतो तिथलचे मूल्ये, समाज रूढी ज्या आहेत त्या सर्व आपण सहज शिकतो, त्याला म्हणायचं सहज शिक्षण. आता बघा, शिक्षण ही द्विकेंद्रीय आणि त्रिकेंद्रीय प्रक्रिया आहे. हे कशामुळे बघा आता पुढे. ॲडम्सच्या मते शिक्षणाची शिक्षक व विद्यार्थी ही दोन टोके आहेत, त्यामुळे शिक्षण ही द्विकेंद्रीय आहे प्रक्रिया आहे. बघा, आपल्याला हे पण विचारलं जातं, कुणाच्या मते शिक्षण ही द्विकेंद्री प्रक्रिया आहे? तर ॲडम्स यांच्या मते शिक्षण ही द्विकेंद्री प्रक्रिया आहे. काळाच्या ओघात काळाच्या ओघात ॲडम्सचा हा दृष्टिकोन मागे पडला, कारण शाळेत व्यक्ती शाळेबाहेरील जीवनामधूनही खूप काही शिकवतात. शिक्षक आणि विद्यार्थी हे दोनच टोके ॲडम्स यांनी मांडलेले होते, पण काळानुसार बदल होत गेले, त्यांचा दृष्टिकोन चेंज होत गेला प्रत्येकाचा. शा आपण शाळेतून तर बऱ्याच गोष्टी शिकतो, पण शाळेच्या बाहेरून जे अनुभव आहेत ते पण म्हणजे मग आपण मित्रांमधून भरपूर काही शिकतो, समाजामधून भरपूर काही शिकतो. ओके, तर मग जॉन डुई म्हणतात की शिक्षण प्रक्रियेत शिक्षक, विद्यार्थी आणि सामाजिक प्रेरणा या तीन घटकांचा अंतर्भाव होतो, त्यामुळे शिक्षण ही त्रिकेंद्री प्रक्रिया ठरते. शिक्षण कशी आहे? त्रिकेंद्री प्रक्रिया आहे. दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारलेला आहे, शिक्षण ही त्रिकेंद्री प्रक्रिया हे कोणी सांगितलेले आहे? तर हे जॉन डुई यांनी सांगितलेले आहे. बघा, त्रिकेंद्रीय म्हणजे कोणतं? विद्यार्थी, शिक्षक, विद्यार्थी आणि सामाजिक प्रेरणा. ओके, नेक्स्ट बघा, सांस्कृतिक शिक्षण असतं. सांस्कृतिक शिक्षण म्हणजे काय? शिक्षणाची ही सर्वात जुनी पद्धती आहे. शिक्षणाची ही काय आहे? सर्वात जुनी पद्धती आहे. सगुण विकासाबरोबरच ऐहिक विकास अधिक आकर्षक व्हावे यासाठी मुक्त करणारे शिक्षण देणे म्हणजे सांस्कृतिक शिक्षण होय. सॉक्रेटिस हा सांस्कृतिक शिक्षणाचा जनक मानला जातो. हे बघा, हे महत्वाचं आहे. सॉक्रेटिस सॉक्रेटिस जो आहे का तो सांस्कृतिक शिक्षणाचा जनक मानला जातो यांना. सांस्कृतिक शिक्षणात वाङ्मयीन साहित्याला व कलांना अधिक महत्व आहे. इराणच्या मानवनिष्ठ संप्रदायाद्वारे या शिक्षणाचा पुरस्कार केला आहे. बघा, नंतरचं बघा, व्यावसायिक शिक्षण. सांस्कृतिक शिक्षणाचा जनक आहे सॉक्रेटिस आणि यामध्ये शिक्षणाच्या वाङ्मयीन साहित्याला आणि कलांना वाव जास्त दिलेला आहे. आणि दुसरा आहे व्यावसायिक शिक्षण. व्यावसायिक शिक्षण कशाला म्हणतात की व्यक्तीला चांगले जीवन जगण्यासाठी रोजगार कौशल्य मिळतील असे शिक्षण म्हणजे व्यावसायिक शिक्षण. म्हणजे आपल्याला जर आपलं जीवन चांगलं जगायचं असेल तर आपल्या स्किल्स आल्या पाहिजे, वेगळे वेगळे स्किल बेस आपण एज्युकेशन घेतलं पाहिजे. जसं की कृषी, अभियांत्रिकी, वाणिज्य, शिक्षण अशा अनेक क्षेत्रांमध्ये व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत. व्यावसायिक शिक्षणातून व्यक्ती स्वावलंबी बनते, तिला विविध कौशल्य आत्मसात करता येतात. हे बघा, हे आहे व्यावसायिक शिक्षण. आपण इथपर्यंत बघितलेलं आहे, शिक्षणाचे प्रकार बघितलेले आहेत, शिक्षणाची प्रक्रिया बघितलेली आहे आणि सांस्कृतिक व्यावसायिक शिक्षण हे बघितलेलं आहे. यानंतरचा व्हिडिओ अभ्यासक्रम रचनेच्या पद्धती मी तुम्हाला सांगेल. ओके, आणि अध्यापन अर्थ आणि संकल्पना हे वेगळा टॉपिक आहे, तो आपण वेगळा तयार करूयात. व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या अभ्यासामध्ये माझ्या व्हिडिओची जर मदत होत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Okay, thank you.